ते का स्टेटमेंट केलेलं आहे ते धनंजय मुंडे साहेब आणि माझ्यावर दोघांवरती त्यांनी आमच्या दोघांचे आभार मानले. तर ते मी म्हणलं ना, उपहासात्मक आभार मानलेले आहेत. कुणी काय केलेलं आहे, कुणी काय नाही, निवडणुकीमध्ये माहिती आहे. आणि हे संभ्रम निर्माण करण्याचं वगैरे त्यांचा मला वाटतं याच्यामधून डाव दिसतो. परंतु लोकांच्यामध्ये संभ्रम होईल किंवा काय होईल एवढी दूधखुळी आमची बीड जिल्ह्यातली जनता नाही आहे. आणि माझा सल्ला आहे त्यांना, बजरंग बाप्पांना, की लोकांनी तुम्हाला निवडून दिले, आता लोकांच्या हिताचे तुम्ही निर्णय घ्या. आणि ज्यांनी निवडून दिले त्यांचेही तुम्ही खासदार असता आणि नाही निवडून दिले त्यांचेही खासदार आहात. आता खासदार म्हणून जबाबदारीनं तुम्ही वागा. तुम्ही आता जिल्हा परिषदेचे पदाधिकारी नाही आहेत, तुम्ही आता खासदार झालेला आहात, मेंबर ऑफ पार्लमेंट झालेला आहात. तर तिथे जे जे खासदारकीचे काम आहेत त्या खासदारकीच्या कामाला तुम्ही सुरुवात करा. खासदार साहेब, तुम्ही निवडून आलात नेमकं हे मराठा आंदोलनामुळं. जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभा केलं त्याच्यामुळं तुम्ही निवडून आलात, बरं का. तुतारीबद्दल, शरद पवार साहेबांबद्दल एवढी आत्मीयता किंवा काय असलं काही नव्हतं तिथं. परंतु मेन अडचण जी झालेली आहे, लोकांनी जे एकतर्फा मतदान केलेलं आहे त्याच्यामधून तुम्ही निवडून आलेला आहात. तर निवडून आलात तर आता तुम्ही तुमचं काम करा. तुम्हाला खासदारकीचे जे कामं असतात त्या कामामध्ये तुम्ही जे आहे इंटरेस्ट दाखवा असा.